GONDIA जिल्ह्यातील देवरी तालुक्याला जोडणाऱ्या ककोडी ते चिचगड मार्गावरील पर्यायी पूल आज पहाटेच्या सुमारास पाण्याने वाहून गेल्याची घटना घडली आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली असून वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. ककोडी ते चिचगड रस्त्यावर सध्या नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण न झाल्यामुळे वाहतुकीसाठी तात्पुरता माती आणि मुरुमाचा भराव टाकून एक पर्यायी पूल तयार करण्यात आला होता. मात्र गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आज सकाळी ककोडी गावाजवळील हा पर्यायी पूल पाण्याच्या जोरदार प्रवाहाने वाहून गेलाय. या मार्गावर दुसरा कोणताही पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याने ककोडी ते चिचगड हा रस्ता सध्या पूर्णपणे बंद झाला आहे. नदी नाल्यांमधील पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा नव्याने तात्पुरता पूल तयार करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. हा पर्यायी पूल तयार होईपर्यंत चिचगडकडे जाणाऱ्या वाहनधारकांना वाट बघावी लागणार आहे. या घटनेमुळे स्थानिकांना आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.